पण का उपयोग झाला नाही. त्या बाईचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. रमेश घाबरला. त्यांनी गाडी थोडी मागे घेतली, पण तेवढ्यात ती बाई अचानक गाडीसमोर आली आणि खिडकीवरती हात मारू लागली.
सोडव मला, सोडव मला.
ती अस्पष्ट आवाजात बोलत होती. रमेशच्या हातापायाला घाम फुटला. त्याने डोळे घट्ट बंद केले आणि जोरात ओरडला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ती बाई एका क्षणात गायब झाली. रमेश थोडा वेळ स्तब्ध बसून घेतला. त्याच्या हृदयाचे ठोके अजूनही वाढलेले होते. त्यांनी गाडी चालू केली आणि ते वेगाने पुढे जाऊ लागला. पण काही मिनिटांत त्याला गाडीच्या मागच्या सीटवरती कोणीतरी बसल्यासारखं भास झाला. आरशामध्ये पाहिलं आणि त्याचं रक्त गोठलं. मागच्या सीटवर तोच साधू बसला होता, जो त्याला रस्त्यावरती भेटला होता. साधू मंद स्पीडमध्ये म्हणाला, बेटा, आता घाबरू नकोस. स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहे. पुढच्या वेळेस अक्कलकोटला येताना दिवसा येत जा. रमेश थरथरत होता. तो काही बोलला तोपर्यंत त्याने आरशात पाहिलं. तो साधू गायब झाला. रमेशनं कसाबसा अक्कलकोट मंदिरात गाठलं. तो थेट मंदिराच्या अंगणात गेला आणि स्वामी समर्थांसमोर नतमस्तक झाला. स्वामी, आज तुम्हीच मला वाचवलं. तो रडू लागला. मंदिराच्या पुजारीने त्याला विचारलं, काय रे, काय झालं? एवढं घाबरलं का दिसता? रमेशनं सर्व घटना सांगितली. ते पुजारी ऐकून मंद हसला आणि म्हणाला, बाळा, हा चमत्कार तुला फक्त जाणवलाय, पण स्वामी समर्थ हे नेहमीच भक्तांच्या सोबत असतात. संकट आलं तरी भक्तांच्या कधीही त्याग करत नाही. रमेशच्या डोळ्यात अश्रू आलं. आज त्यांनी स्वामी समर्थांची कृपा प्रत्यक्ष अनुभवली होती. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकर भेटूया नवीन विषयासाठी, नवीन अनुभव. श्री स्वामी समर्थ.